आवाज ऐकला, कसला क्रिस्पी डोसा झालाय. आणि हा आहे टोमॅटो rava dosa, जो फक्त अर्ध्या तासामध्ये आपण करू शकतो. तुमच्या घरामध्ये कोणाला जर आयत्या वेळेस डोसा खायची इच्छा झाली ना, तर हा टोमॅटो rava dosa करा. इतका मस्त लागतो चवीला आणि चुकण्याचे अजिबात चान्सेसच नाही जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तर, कारण इथं परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, परफेक्ट रेसिपी सांगितली आहे. अर्ध्या तासात मस्त असा टोमॅटो rava dosa करता येतो, छान कुरकुरीत आणि सोबत चटपटीत टोमॅटोची चटणीसुद्धा करायची. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कळलं? नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत इन्स्टंट टोमॅटो rava dosa आणि चटपटीत टोमॅटोची चटणी. टोमॅटो rava dosa बॅटर करण्यासाठी आपल्याला लागतील 3 ते 4 पिकलेले टोमॅटो, 1 इंच आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा कप बारीक रवा, अर्धा कप तांदळाची पिठी, पाव कप बेसन, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा आणि 1 टेबलस्पून लिंबाचा रस. त्याचबरोबर चटणीसाठी आपल्याला लागतील 5 ते 6 पिकलेले टोमॅटो, पाव कप हरभऱ्याची डाळ, 1 इंच आलं, 1 चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता, 1 टीस्पून मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. पहिल्यांदा आपण डोशाचं बॅटर करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात टोमॅटोच्या फोडी, आलं, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर याची पेस्ट करून घेऊया. आपली पेस्ट तयार झाली, एका मिक्सिंग बोलमध्ये काढू आणि यामध्ये पाव कप पाणी घालू. मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घातलं म्हणजे सगळी पेस्ट व्यवस्थित निघाली. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे बारीक रवा, तांदळाचं पीठ, बेसन आणि पाऊण कप पाणी. याला मिक्सरमधनं थोडा वेळ फिरवून घेऊ. हे बघा, हे सुद्धा बारीक केलं. आता याला टोमॅटोच्याच पेस्टमध्ये या मिक्सिंग बोलमध्ये काढून घेऊ. सगळं आपल्याला चांगलं काढून घेतलं की एकजीव करायचं आहे. रव्याच्या किंवा तांदळाच्या पिठाच्या काही पण गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर 2 ते 3 मिनिटं चांगलं फेटल्यामुळं गुठळ्या चांगल्या मोडल्या गेलेल्या आहेत. असं मौसूद मिश्रण तयार झालं आहे. यावर झाकून याला 15 ते 20 मिनिटं भिजून देऊ. पीठ भिजतंय तोवर आपण चटणी करूयात. चटणीसाठी पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये घेऊयात चमचाभर तेल. तेल गरम झालं, आता यामध्ये घालायचं आहे जिरं आणि कढीपत्ता. आता या दोन्हीला काही सेकंदासाठी परतून घ्यायचं. जिरं कढीपत्ता परतला, आता यामध्ये घालूयात हरभऱ्याची डाळ आणि डाळ अगदी हलकासा असा त्याचा रंग बदलेपर्यंत आणि हलके डाग येईपर्यंत साधारण 2 ते 3 मिनटं परतून घेऊ. डाळ 2-3 मिनिटं परतली, आता यामध्ये घालूयात टोमॅटोच्या फोडी, आल्याचे तुकडे आणि याला 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम आचेवर परतून घ्यायचं. 2 मिनिटं टोमॅटो परतले, आता यामध्ये घालायची मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. मंद आचेवर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये साधारण पाव कप पाणी घालायचं, याला मिसळायचं आणि मंद आचेवर 2 मिनिटांची वाफ काढायची. टोमॅटो आपल्याला अर्धवट शिजवायचे आहेत, त्यामुळं फक्त 2 मिनिटांची वाफ काढली आणि हे बघा टोमॅटो असे अर्धे कच्चे शिजलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि हे टोमॅटोचं मिश्रण संपूर्ण गार होऊन देऊ. साधारण 15 मिनिटांनी टोमॅटो संपूर्ण गार झाले, याला मिक्सरमधनं बारीक करून घेऊ.
आणि हे घ्या, आपली ही मस्त चटपटीत टोमॅटोची चटणी तयार आहे. दुसरीकडे आपलं डोशाचं बॅटरसुद्धा चांगलं भिजलेलं आहे, याला एकदा चेक करूयात. तर हे बघा, मगाशीपेक्षा हे थोडंसं घट्ट दिसतंय. तुम्हाला वाटलं की हे खूपच घट्ट आहे तर थोडंसं पाणी वाढवू शकता किंवा खूप पातळ असं वाटलं तर थोडंसं तांदळाचं पीठ घालू शकता. आता हे बरोबर आहे, यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, थोडासा खाण्याचा सोडा जो पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातला तरीही चालेल, आणि अगदी एक चमचाभर लिंबाचा रस. याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सोडा चांगला मिसळायला हवा, म्हणजे मग डोसा सगळीकडनं असा छान एकसारखा कुरकुरीत होतो. तर आपलं हे डोशाचं बॅटर तयार झालं आहे, लगेच डोसे करायला घेऊ. तर त्यासाठी भिडाचा डोसा तवा गरम करायला ठेवला, त्याला मी आधीच तेल लावलं होतं. तवा मध्यम गरम झाला, आता गॅस एकदम कमी करायचा, डोशाचं मिश्रण मधोमध टाकायचं आणि जेवढा शक्य होईल तेवढा पातळ डोसा पसरवून घ्यायचा. हे बघा, गॅस कमी केल्यामुळं डोसा मस्त पसरला जातो. आता एक अर्ध्या मिनिटांसाठी आपल्याला याला असं सोडून द्यायचं आहे. अर्ध्या एक मिनिटांनी डोशाच्या कडा अशा थोड्याशा सुकल्या की कडेने तेल सोडायचं आणि आता गॅस मध्यम करायचा आणि डोशाची खालची बाजू थोडीशी तांबूस होईपर्यंत असंच शेकायचं. तुम्हाला वाटलं की कडेपर्यंत आज पोहोचत नाही तर तवा शिफ्ट करत करत सगळीकडनं डोसा शेकून घ्या. साधारण 2 मिनिटांनी डोसा छान शेकला गेला. याच्या कडा मोकळ्या करायच्या. हे बघा, सहज डोसा वेगळा होतोय आणि मस्त कुरकुरीत झालाय. आणि डोसा असा दुमडून घेऊ. वाह, काय रंग आलाय डोशाला, कसलं टेक्स्चर आलंय, समोरच दिसतोय की कुरकुरीत झालाय. डोसा काढून घेऊयात आणि मस्त टोमॅटोच्या चटपटीत चटणीसोबत सर्व करू. तर बघितलं करायला किती सोपा होता हा डोसा. इथं मी टोमॅटो rava dosa केला. तुम्हाला जर याच्यात टोमॅटो, आलं, मिरची असं काही घालायचं नाहीये तर मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त रवा, तांदळाचं पीठ आणि बेसन आणि पाणी घाला, मीठ घाला आणि त्यानंतर जे काही आपण लिंबाचा रस आणि सोडा घातला ते घाला आणि डोसे करून घ्या. तुम्हाला सोडा वापरायचा नसेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आज आपण इथं इन्स्टंट टोमॅटो rava dosa कसा करायचा ते बघितलं. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा. काही शंका असतील तर मला बिनधास्त कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.